अधिवेशनामध्ये आरडाओरडा करायचं काम केलंय. आणि दुसरी गोष्ट, आता लास्ट म्हणजे दररोज जर ते फोन उचलून उचलून कंटाळा आला की शेवटी त्यांनी सांगितलं तुम्ही 4-5 जणी जा आणि त्या तुम्ही सांगितल्यानंतर त्यांच्यामध्ये किती बदल होतो तो बघा. गंमत काय होती ताई की लोकप्रतिनिधी समजा कोणी असू दे, त्याला हा त्रास जास्त असतो. जो गावात गेला तुम्हाला लगेच विचारतो, काय साहेब दोन गाड्या मला आता साकुर्डी भिकारवाडी आता झाले ना ऍक्सिडेंट काल का परवा?
हम्म.
का परवाच परवाच
हा ते याचा खाजगी गाडीचा.
हो ना, ते परत झालं. हा खाजगीच.
म्हणजे गंमत कशी होती की हा
ते पिकअप पलटी झाली. आपण तेच तेवढे मॅडम, तेच सांगते मी. मी स्वतः सर्वे केलेला आहे रोजचा. मी स्वतः गेलेली आहे त्या वांद्राला. ती गाडी आमची तिथं थांब, म्हणजे त्यांना मुक्कामाची सोय नव्हती ना, तेव्हा मी स्वतः चेक करायला गेलते, म्हणून सांगते परिस्थिती.
आहे ना आता
आता तुम्ही मला सांगा की हाच रूट तुमचा जेव्हा वेताळायचं तिथं तुम्ही जी मुरी मिरीचं काम चालू होतं, आम्ही आमच्या लोकांना साकुर्डीच्या सांगायचो, बाळा तेवढा रूट तू जरा 4 दिवस थांब, ती गाडी परत येईल.
एवढा आहे.
नाही, आपण गाडी त्या मार्गे फिरवली होती, वाशेरे मार्गे फिरवली होती साकुर्डीला.
नाही पण ती त्या लोकांना म्हणजे मूळ साकुर्डीच्या लोकांना आहे ना यायला त्रास व्हायचा, कारण ती भिकारवाडी साकुर्डी हा रूट एकच आहे ना तो, निर्मळवाडी हा एकच रूट आहे अख्खा,
हा,
हा, तिथूनच वरती जायचं निर्मळवाडीतून.
हा तिथूनच वर जायला.
तिथलंच वरती जाते.
हा.
हा पण त्या मुलांना आम्ही समजावून सांगितलं त्यावेळेस की बाबांनो आपली मूळ अडचण आहे का आपलाच रोड तयार होतोय, रोड होईपर्यंत 4-5 दिवस तुम्ही थांबा. पण जर आपण समजून घेऊन जर बाकी समजून घेत नसतं तर मग अवघड.
नाही नाही, तसं नाही.
मॅडम आता
त्यांची मागणी आली ना, मग आपण वाशेरे मार्गे तिकडे चालू केली होती साकुर्डी.
इथं फार त्या उद्या तुमची गाडी सुरू तयार झाली सकाळी साकुर्डीच्या लोकांना सांगत होतो.
आणि साबोडीचं पण रोडचं काम चालू होतं ना, त्या पण गाड्या आपण इकडनं याच्या मार्गे, वाशेरे मार्गे साबोडीला खाली उतरवत होतो. मग ते वेताळ ते नव्हतं त्याच्यात तो बरोबर, पण साबोडीला यायची गाडी,
नव्हतं
आणि साबर्डीपर्यंत येत असेल
साबोडीवरून रिवर्स गाडी यायची.
हा ते
खाली नसेल
हा, काम चालू
तिकडचा मार्ग तुम्ही ती सकाळी सोडता आहे की नाही, ती रूटची येणारी गाडी आहे, ती 10-15 मिनिटं इकडे तिकडे झाली वाटत नाही काय
पुण्यावर येणारे नाही त्याच्यात, पण तिकडनं पुण्यावरून येणारे विद्यार्थी असतात.
आहे ना, मला माहिती, मग म्हणून तर मी नावं घेतले ना
हा, इथपर्यंत येणार.
फक्त
पटापट.
इथून पुढे जाते ती लेट गेली तर काय फरक नाही पडत,
हा
मग मग तिथून निघणारे आणि त्या गावातून निघते ना, त्या मुलांना लवकर निघायला सांगा थोडं.
इथपर्यंत यायला ती.
त्यांना म्हणा पुढच्यासाठी आपण ऍडजस्ट करतोय तुमच्याच वेळेसाठी, इतर मुलांसाठी. म्हणजे जे आता सध्या रोडमुळे जो उशीर होतोय तात्पुरतं, एकदा रोड झाला की तुमचं रुटीन चालू ठेवा.
नाही, आपण विद्यार्थी त्या शाळेपर्यंत सांगू पण शकतो की असं असं बसचं
हो,
काय असतं की शाळेत सांगून नाही, त्यांचा जो त्यांचा मुळात
पोहोचतो तुम्ही विद्यार्थी.
5-10 विद्यार्थ्यांसाठी शाळेची वेळ नाही बदलणार.
तास असतो ना तो ठरलेला असतो, तो तुमच्या.
हां.